नमस्कार मित्रांनो, "UDAYAGIRI CLASSES" मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा मुख्य परीक्षेसंबंधित बऱ्याच घटकांचा अभ्यास केला आहे. त्यामध्ये परीक्षा पद्धती कशी असेल, पेपर किती असतील, त्यांना मार्क किती असतील, त्यानंतर मुलाखत कार्यक्रम कसा असेल किंवा मुलाखतीला किती मार्क असतील, या सर्व गोष्टींचा अभ्यास मागील व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये जी राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे तर त्या दृष्टिकोनातून सिलेबस काय असेल किंवा प्रत्येक टॉपिकमध्ये किंवा प्रत्येक विषयामध्ये कुठल्या कुठल्या टॉपिकवर आयोगाद्वारे प्रश्न विचारले जातात या संबंधित अभ्यास करणार आहे किंवा ते टॉपिक पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण 24मध्ये होणारी जी पूर्व परीक्षा आहे तर त्याचा जर विचार केला तर आपण चालू घडामोडीमध्ये कुठल्या कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात ते टॉपिक आपल्याला इथे बघायचे आहेत. तर पहिला मेन घटक किंवा मेन विषय आपला आहे चालू घडामोडी. राज्यसेवा पूर्व परीक्षेमधला GS paper 1 मधले जे टॉपिक आहेत किंवा जे विषय आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. सेटबद्दल आपण नंतर बोलूयात. तर चालू घडामोडीमध्ये बघा, राजकीय घडामोडी, परत सरकारी अहवाल किंवा निर्देशांक, विज्ञान व तंत्रज्ञान विषय घडामोडीवर प्रश्न विचारतो. परत कृषी व पर्यावरण झाला, त्यानंतर आर्थिक घडामोडी किंवा आर्थिक घटनेवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर सरकारचे विधेयके, धोरणे किंवा समित्या, विविध आयोग यावर प्रश्न विचारले जातात. हे सर्व टॉपिक जे आहेत राष्ट्रीय, राज्य आणि आंतरराष्ट्रीय लेवलचे असतील किंवा त्या आधारावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर संरक्षण व अंतरिक्ष घडामोडी यांवर प्रश्न असतो. क्रीडा पुरस्कार, परत महत्त्वाच्या नेमणुका किंवा निधन किंवा यामध्ये चर्चेतील व्यक्ती हा टॉपिक आहे, तर त्यामध्ये नेमणुका आणि निधन यावर प्रश्न विचारला जातो. त्यानंतर शासकीय योजना असतील, म्हणजे सरकार ज्या शासकीय योजना राबवते त्यावर प्रश्न असतो किंवा उपक्रम जे असतील त्यावर. आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये बघा, G20ची जी परिषद आहे किंवा SCOची परीक्षा असेल, नाटोची असेल, युनेस्कोची असेल इत्यादी गोष्टींवर किंवा इत्यादी घटकावर, सार्क असेल इत्यादी आंतरराष्ट्रीय परिषदेवर प्रश्न विचारले जातात जे चर्चेमध्ये असतील त्या. त्यानंतर आपल्याला दुसरा विषय राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये असणार आहे भारताचा इतिहास. तर भारताच्या इतिहासामध्ये तीन टप्पे पाडले जातात. त्यामध्ये प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत. तर प्राचीन भारतामध्ये बरेच टॉपिक येतात, त्यामध्ये आयोग जास्त खोलवर नाही तर जे सब टॉपिक आहेत किंवा टॉपिक आहेत त्याच्या आधारावर प्रश्न विचारतात, म्हणजे वरवरचे असे जास्त खोलात जाऊन प्रश्न विचारत नाहीत. तर त्यामध्ये प्राचीन भारतामध्ये कुठले कुठले टॉपिक आहेत तर ते साहित्य असेल किंवा कला असतील किंवा वेगवेगळ्या प्राचीन भारतातले वेगवेगळ्या संस्कृती असतील, त्यामध्ये हडप्पा संस्कृती असेल, वैदिक संस्कृती असेल, त्यानंतर महाजनपदे असतील, प्राचीन काळातल्या जे धार्मिक चळवळी आहेत त्यावरही प्रश्न विचारले जातात. त्यानंतर जे काळ आहेत किंवा मौर्य काळ असेल, गुप्त काळ असेल, हर्षवर्धन असतील किंवा इतर कुठले घराणे असतील प्राचीन काळामधले, तर त्याच्या आधारावर किंवा त्याच्यावर प्रश्न विचारला जातो प्राचीन भारतात. त्यानंतर प्राचीन भारत झाल्यानंतर आपल्याला मध्ययुगीन भारतात कुठल्या पद्धतीने प्रश्न विचारतात ते बघायचं आहे. तर मध्ययुगीन भारतामध्ये बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्ली सल्तनत, परत धार्मिक चळवळ, मुघलांचे आगमन, विजयनगर किंवा विजयनगरचा साम्राज्य किंवा बहमनी साम्राज्य, युरोपियनांचे आगमन, म्हणजे भारतात युरोपांचे आगमन कशा पद्धतीने झाले, युरोपियनांमध्ये फ्रेंच असतील, डच असतील, इंग्रज असतील इत्यादी सर्वांचे कसं भारतामध्ये आगमन झाले यावर आधारित प्रश्न विचारतात त्यांच्या सिक्वेन्सवर. त्यानंतर मराठा कालखंडावर प्रश्न असतो आणि मध्ययुगीनमध्येच इंग्रजांसोबत झालेली युद्धे यावरही प्रश्न असतो. त्यामध्ये म्हैसूरचे युद्ध असतील, कर्नाटकचे युद्ध असतील किंवा अफगाण युद्ध असतील, या सर्वांवर प्रश्न विचारला जातो. प्राचीन मध्ययुगीन झाल्यानंतर इतिहासामधला महत्त्वाचा आणि मुख्य परीक्षेला असलेला टॉपिक म्हणजे आधुनिक भारत. तर आधुनिक भारतामध्ये भारतात ब्रिटिश सत्तेची स्थापना कशी झाली यावर प्रश्न असतो. त्यानंतर 1857चा उठाव, त्यानंतर राष्ट्रवाद, काँग्रेसची स्थापना कशा पद्धतीने झाली, त्या स्थापनेमध्ये कोणत्या कोणत्या लोकांचा सहभाग होता, इंग्रज अधिकाऱ्यांचा सहभाग होता, यावर प्रश्न विचार असतो. त्यानंतर मवाळ व जहाल काळ, मवाळ कालखंड आणि जहाल कालखंडावरील प्रश्न असतो. गांधी युगातील चळवळी म्हणजे गांधी युगामध्ये ज्या चळवळी झाल्यात, असहकार चळवळ असेल किंवा सविनय कायदेभंग चळवळ असेल किंवा चले जाव चळवळ असेल, या सर्व गोष्टींचा किंवा या सर्व घटकांचा अंतर्भाव या घटकामध्ये होतो. त्यानंतर महत्त्वाच्या व्यक्ती असतील, महत्त्वाच्या व्यक्तीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू असतील, मोतीलाल नेहरू असतील, सुभाषचंद्र बोस असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, मौलाना आझाद असतील, या सर्व व्यक्तींचा यामध्ये समावेश असतो, त्यांच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. त्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास जर बघायला गेलं तर महाराष्ट्राचा इतिहास आणि भारताचा इतिहास हा जवळपास 1920 पर्यंत आपण वेगळा करू शकत नाही. महाराष्ट्रात 1920 पर्यंत महाराष्ट्राच्या संदर्भ येतो, भारताच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राचा संदर्भ हा डायरेक्टली इनडायरेक्टली असतो, त्यामुळं महाराष्ट्राचा इतिहास हा वेगळा वाचायची आवश्यकता येथे वाटत नाही. त्यामुळं राज्यसेवाचे जे मुख्य परीक्षेची महाराष्ट्राचा इतिहास सिलेबस आहे किंवा मुख्य परीक्षेला आतापर्यंत जे प्रश्न विचारले त्यांचा जरी अभ्यास केला तरी पुरेसा आहे या घटकासाठी. इतिहास विषय झाल्यानंतर आपल्याला पुढे बघायचं आहे, इतिहासानंतर येतो राज्यशास्त्र म्हणजेच राज्यव्यवस्था आणि शासन. तर यामध्ये संविधानाची निर्मिती कशी झाली, संविधानाची वैशिष्ट्ये कोणती कोणती आहेत यावर प्रश्न असतो. त्यानंतर मूलभूत हक्क असतील किंवा मूलभूत कर्तव्य असतील किंवा राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे असतील यावर प्रश्न असतो. त्यानंतर संसद किंवा केंद्र शासन, राज्य विधिमंडळ असेल किंवा राज्य शासन असतील, न्यायव्यवस्था म्हणजेच सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, त्यानंतर जिल्हा न्यायालय किंवा सत्र न्यायालय यावर प्रश्न असतात. महत्त्वाच्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत आत्तापर्यंत किंवा महत्त्वाच्या ज्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत त्यावरही प्रश्न असतो. त्यानंतर पंचायत राजवर एखादा प्रश्न असतो, असतो म्हणजे असतो पंचायत राजवर. त्यानंतर घटनात्मक आयोग जे आहेत त्यावर प्रश्न असतो, म्हणजेच UPSC असेल किंवा निवडणूक आयोग असेल तर यावर प्रश्न असतो राज्यव्यवस्थेमध्ये. आता इथे बघा, भूगोल व पर्यावरण, भूगोलाचा भाग हा पर्यावरणामध्ये अंतर्भूत केलेला आहे या ठिकाणी. तर भूगोलामध्ये बघा, जगाचा भूगोल असेल म्हणजेच प्राकृतिक भूगोल असेल, त्यामध्ये नदी, हिमनदी असेल किंवा वारा असेल यांच्या उत्खननामुळे तयार झालेले भूरूपे असतील किंवा यांच्यामुळे तयार झालेले भूरूपे असतील किंवा वाऱ्याचे प्रकार असतील, पृथ्वीची निर्मिती कशी झाली किंवा खगोलशास्त्र या सर्वांचा अभ्यास जगाचा भूगोल किंवा प्राकृतिक भूगोलामध्ये होतो. तसेच पर्वत, पठार, मैदाने यांची निर्मिती किंवा कोणत्या देशामध्ये कुठले पर्वत किंवा पठार आढळून येते यांचा अभ्यास येथे होतो. त्यानंतर भारताच्या भूगोलामध्ये प्राकृतिक भूगोल असेल किंवा राजकीय भूगोल असेल या सर्वांचा अभ्यास होतो. परत नदी प्रणाली असेल, भारतातली नदी प्रणाली, महाराष्ट्रातील नदी प्रणाली, महाराष्ट्राचा राजकीय भूगोल किंवा प्राकृतिक भूगोल या गोष्टींचा, या घटकांचा समावेश भूगोलामध्ये होतो. तर पर्यावरणामध्ये बघा, पर्यावरणामध्ये एकदम वरचे वरचे टॉपिक विचारले जातात. त्यामध्ये व्याख्या असतील किंवा संकल्पना असतील किंवा फॅक्च्युअल जास्त डाटा असेल, इसवी सन वगैरे किंवा नावे वगैरे असतील, तर त्यामध्ये परिस्थितिकी असेल, परिसंस्था असेल किंवा जैवविविधता असेल यांची व्याख्या किंवा कायदे असतील जे कायदे केलेले आहेत सरकारने किंवा आतापर्यंत जे आंतरराष्ट्रीय लेवल झाले आहेत त्यांच्या जोड्या लावा अशा पद्धतीने प्रश्न असतात. त्यामुळे वातावरणातील बदल म्हणजे क्लायमेट चेंज, क्लायमेट चेंजवर प्रश्न असतो. हा पर्यावरणाचा टॉपिक हा मेन म्हणलं तर करंट अफेअर्सला पकडून असतो. त्यामध्ये करंट अफेअर्सशी संबंधित ज्या घडामोडी चालू आहेत तर त्यांच्या आधारावरच हा पर्यावरणातील प्रश्न बनवलेले जातात. पर्यावरणासाठी म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे पर्यावरणासाठी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय प्रयत्न, आता क्लायमेट चेंजची परिषद असेल किंवा यानंतर पर्यावरण झाल्यानंतर भूगोल व पर्यावरणाच्या नंतर आपल्याला अर्थशास्त्र व सामाजिक विकास या घटकाकडे बघायचं आहे किंवा या घटकामध्ये किंवा या विषयामध्ये कुठल्या कुठल्या घटकांचा समावेश होतो ते पाहायचं आहे. तर यामध्ये पहिला सब टॉपिक आहे लोकसंख्या, त्यानंतर दारिद्र्य व बेरोजगारी, सार्वजनिक वित्त, शासकीय योजना व धोरणे, पंचवार्षिक योजना असतील, जमीन सुधारणा असेल किंवा आंतरराष्ट्रीय संस्था व संघटना या सर्वांचा समावेश अर्थशास्त्र किंवा आर्थिक व सामाजिक विकास या विषयामध्ये होतो. तर येथे बघा, हा लोकसंख्या हा जे टॉपिक आहे तर लोकसंख्या टॉपिक हा सर्व परीक्षेसाठी आणि अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. तर लोकसंख्या टॉपिक हा कमीत कमी 5 ते 10 मार्क देऊन जाऊ शकतो. म्हणजे हा टॉपिक हा भूगोलामध्ये आहे, परत अर्थशास्त्रामध्ये सुद्धा आहे, त्यामुळं हा टॉपिक करंट अफेअर्समध्ये बी येऊ शकतो, म्हणजे येतो करंट अफेअर्समध्ये. त्यामुळे ह्या टॉपिककडे दुर्लक्ष करता कामा नये. हा टॉपिक सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने करावे, जेणेकरून येथे आपले मार्क कट होणार नाहीत. अर्थशास्त्र झाल्यानंतर आपल्याला बघायचं की सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानामध्ये 5 उपघटकांचा अभ्यास होतो. त्यामध्ये आरोग्यशास्त्र असेल, मानवी शरीररचनाशास्त्र असेल किंवा रसायनशास्त्र असेल किंवा भौतिकशास्त्र असेल किंवा प्राणीशास्त्र किंवा वनस्पतीशास्त्र असतील, या घटकांवर आधारित प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेला विचारले जातात. आता या सर्व सर्वच्या सर्व जे टॉपिक आहेत तर त्यामध्ये इथे प्रत्येक टॉपिकला किंवा प्रत्येक सब टॉपिकला हे प्रश्न वेगवेगळे वेटेज दिलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्या इतिहासाला राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, भूगोल असेल, पर्यावरण असेल किंवा चालू घडामोडी असतील, तर या प्रत्येक घटकाला राज्यशास्त्राला 15 मार्क, 15 प्रश्न असतील, 30 मार्क असतील, अर्थशास्त्राला 15 प्रश्न, भूगोलाला 15 प्रश्न, पर्यावरणाला 5 प्रश्न, चालू घडामोडीला 15 प्रश्न आणि सामान्य विज्ञानाला 20 प्रश्न, असे एकूण टोटल 100 प्रश्नाची परीक्षा असेल, त्याला 200 मार्क असतील, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण. तर हे बघा, 15 2 3 4 15 चौक 60, 70 80 आणि हे 85 गुण पूर्वपरीक्षेतील या 1 2 3 4 5 आणि 6 घटकाला आहेत. तर त्यामध्ये राहिला कुठला घटक बघा, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास हा विषय राहिला. तर इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक मिळून 15 मार्क आहेत. तर यावर्षी कुठल्या घटकाला म्हणजे प्राचीनला महत्त्व असेल, मध्ययुगीनला असेल किंवा आधुनिकला असेल, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर असे एकूण 7 घटकासाठी 100 मार्काची परीक्षा पूर्वपरीक्षा होत असते. तर आपण येथे सर्व घटकांचा किंवा सर्व विषयांचा थोडक्यात सब टॉपिकचा अभ्यास केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.